भाई प्राइस काय इसका? साठ रुपया. तर मित्र बघा, हे सगळे ना शंभर शंभर रुपयाला आणि सगळे ना दोनशे दोनशे रुपयाला असणार आहे स्टेशनरीच्या वस्तू सगळ्या. आणि बघा तीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, दहा रुपये असा सेल आहे पूर्ण. भाई इसका प्राइस क्या रहेगा? सौ रुपया. अरे इसका प्राइस क्या रहेगा बैंगल का? सौ रुपया. ताईची प्राइस काय असणार आहे?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. ओके. आता प्रिंटिंगची प्राइस काय असणार आहे? शंभर रुपये पाव किलो मिळणार आहे. दोनशे रुपये का? ओके. तर मित्र बघा, कोणते पण सँडल्स वगैरे किंवा शूज वगैरे घेणार तुम्ही दोनशे रुपयाला मिळणार आहे. बघा. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो डोंबिवली वेस्टला. इथे ना मित्रांनो भव्य दिव्य असा आगरी कोकणी महोत्सव भरलेला आहे. हा महोत्सव आहे ना पंधरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर या तारखेपर्यंत असणार आहे. संध्याकाळी आहे ना पाच वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत त्यांचा टाईम असणार आहे. तर इथे कोणकोणते स्टॉल असणार आहे, कोणकोणत्या वस्तू इथे मिळणार, त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नाही शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊन पाहूया कोणकोणते स्टॉल आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो किती मोठा आकाश पाळणा बनायचा. तर चला आता आहे ना आपण आतमध्ये जाऊया आणि पूर्ण माहिती घेऊया. बघा इथे वेगवेगळ्या कार्टून्स पण बघायला मिळणार आहे. आणि बघा इथे आहे ना तारीख पण लिहिली बघा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत टाईम बघा. भव्य दिव्य आहे ना आगरी कोकणी महोत्सव भरलेला आहे आणि फ्री एंट्री आहे बघा, वरती लिहिलं फ्री एंट्री आहे. तर चला मग आतमध्ये जाऊन बघा इथे हे बघा इथे आतमध्ये ना आपण पूर्ण माहिती घेऊया जाऊन. हे बघा इथे स्टॉल लागले सगळे लाईनीन. बघा ही एंट्री. बघा इथे टॉईज वगैरे पाहिजे ना ते पण मिळणार आहे तुम्हाला. आणि बघा इथे बुक फेअर पण आहे. जर तुम्हाला बुक्समध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही इथून बुक्स बाय करू शकता. नाही बघा इथे होम क्लिनिंगचे प्रोडक्ट्स पण मिळणार तुम्हाला.
ये देखिए सर,
काय आहे?
पूरा क्लीन करने के लिए sir,
अच्छा, क्लीन करने के लिए.
carpet, sofa, bedsheet, mattress, धूल मिट्टी निकालना है।
okay, क्या प्राइस क्या है इसका? प्राइस क्या है इसका?
हंड्रेड है sir.
Hundred rupees. Okay. तर मित्रांनो शंभर रुपयाला आहे. बघा याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळणार आहे. बघ क्रीम कलर आहे आणि ब्लॅक कलर.
या यस सर, पूरा निकलेगा
आणि या साईडला बघा कॉस्मेटिक्स वगैरे किंवा बॅग्स वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. तर बॅगची प्राईस वगैरे विचारूया काय असणार. हे बघा इथे किती सुंदर सुंदर बॅग्स आहे. हे बघ भाई प्राइस क्या रहेगा इसका? सौ वाला, दो सौ वाला, सब सेम ही प्राइस है, सबका अलग अलग है? ओके. तर मित्र बघा, हे सगळे ना शंभर शंभर रुपयाला आणि सगळे ना दोनशे दोनशे रुपयाला असणार आहे. हे बघा, पाहू शकता किती सुंदर सुंदर बॅग्स आहे. और इसका प्राइस क्या रहेगा? ये भी सौ रुपया.
इधर का सौ है, उधर का दो सौ.
ओके
ये इधर सौ है, इधर का दो सौ.
ओके. तर मित्र बघा, हे सगळे दोनशे रुपयाला आणि सगळी लाईन आहे ना, सगळे शंभर शंभर रुपयाला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असणार.
दो सौ रुपये का सेल है.
हे बघा, बघा सेल आहे फक्त. हे बघा, सगळं शंभर शंभर रुपयाला आहे. आणि बघू शकता, आणि बघा हे पण, हे बघा अशा प्रकारे ना. हे बघा, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. त्या साईडला काय बघूया आपण, धावा. बघा इथे बघा स्टेशनरीच्या वस्तू आहे सगळ्या. आणि बघा तीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, दहा रुपये असा सेल आहे पूर्ण. हे बघा, हे सगळे तीस तीस रुपयाला. हे बघा, हे पेन वगैरे सगळे तीस तीस रुपयाला असणार आहे. हे बघा, हे पण पेन आहे. ते काय पण घ्या बघा, तीस तीस रुपयाला मिळणार आहे. आणि ती लाईन आहे ना बघा, हां ती लाईन बघा, सेकंड लाईन आहे ना वीस रुपयाला आणि ती फर्स्टवाली ना दहा दहा रुपयाला आहे. चला आणखी आतमध्ये पण जाऊन बघू, आतमध्ये काय बघायला मिळणार आपल्याला.
वगैरे आहे आणि नॉनव्हेजवरती जास्त आहे.
ओके ओके तिथे बघा कानातले वगैरे मिळणार आहे, हेअर बँड्स वगैरे. बघा किती भारी दिसतात. तर आपल्याला विचारूया की प्राईस काय असणार आहे. भाई इसका प्राईस काय रहेगा? सौ रुपया. तर मित्र बघा, हे सगळे ना शंभर शंभर रुपयाला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो. ते कोणते पण कानातले घेणार ना शंभर रुपयाला मिळणार आहे. नाही बघा, बँगल्स पण आहे. अरे इसका प्राइस क्या रहेगा बँगल्सचा? सौ रुपया. मित्र बघा, हे बँगल्स आहे ना सगळे शंभर शंभर रुपयाला. अरे इसका पचास रुपया. मित्र बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहे. बघा आणखी पण इथून दाखवतो तुम्हाला इथं काय असतं. हे बघा इथे क्लिप्स वगैरे. और इसका प्राइस क्या रहेगा क्लिप्स का? ये चालीस रुपया. मित्र बघा, क्लिप्स आहे ना चाळीस चाळीस रुपयाला. बघा आणखी पण व्हरायटी. आणि बघा हे बघा लहान मुलींसाठी ते कानातले बघा शंभर शंभर रुपयाला आहे. वॉच वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. बघा आणखी पुढे पण आहे अँटिकमध्ये.
दादा, याची प्राईस काय असणार आहे कानातल्यांची?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. मित्र बघा, हे सगळे पन्नास पन्नास रुपयाला. ते वरचे सगळे पन्नास रुपयाला.
ज़्यादातर पन्नास वाला है, कोई कोई अलग रेट है.
मित्रांनो, काहींची प्राईस आहे पन्नास रुपये, तर काहींची प्राईस जास्त आहे किंवा कमी असणार आहे. आणि बघा, इथे पापड वगैरे किंवा नळ्या वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे विचारूया. ताईची प्राईस काय असणार आहे?
साठला एक, शंभरला दोन दादा.
साठला एक, शंभरला दोन. ओके. हे नाचणीचे पापड आहे ना? बीटरूट. ओके. आणि हे कोणते?
तांदळामध्ये जिरा आहे, हे तांदळामध्ये लसूण आहे, हे तांदळामध्ये मिरची टोमॅटो आहे, तांदळामध्ये कसुरी मेथी आहे, साबुदाणा आहे, पोहा आहे, नाचणीमध्ये कांदा लसूणचा फ्लेवर.
तांदळा. ओके. ओके. सगळ्यांची सेमच प्राईस असणार?
साठला एक, शंभरला दोन दादा.
ओके. मित्र, साठला एक, शंभरला दोन असणार आहे. आणखी पण बघा, इथे हे बिस्किट्स वगैरे पाहिजे ना, हे पण मिळणार. आणि बिस्किटची प्राईस काय? सेमच आहे. ओके. तर मित्र बघा, सगळ्यांची ना सेम प्राईस असणार आहे. आणि बघा, कुरड्या पाहिजे, कुरड्या पण मिळणार आहे आणि कुरड्यांची पण सेम प्राईस आहे. हां, सत्तर रुपयाला. तर मित्र, घोमण्याचा पीठ आहे ना, सत्तर रुपयाला आहे. अं, हे बघा, अर्धा किलोचा आहे, पाचशे ग्राम लिहिले आहे त्याच्यावरती. चला, आणखी पण या साईडला बघा, मुखवास वगैरे मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. भाई, ये मुखवास का प्राइस क्या है?
अस्सी रुपये सौ ग्राम.
अस्सी रुपया सौ ग्राम. तर मित्र, ऐंशी रुपये ना शंभर ग्राम असणार आहे मुखवास. त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर वगैरे मिळणार आहे. आणि बघा, हे पान वगैरे पाहिजे. अरे, पान का प्राइस क्या रहेगा?
हाँ, पान है, mouth fresh, eighty rupees hundred gram.
क्या प्राइस है? Eighty rupees hundred gram. तर मित्र, पानची पण सेम प्राईस असणार आहे. आणि बघा, पुढे लोणचं पण आहे. वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये तुम्हाला लोणचं वगैरे मिळणार आहे. आंब्याचे, कैरीचे. हे बघा, हे मिरचीचं लोणचं. इसका प्राइस क्या रहेगा?
शंभर का पाव है.
शंभरला पाव. तर मित्र बघा, शंभर रुपयाला ना पाव किलो मिळणार आहे. कौन कौन सा फ्लेवर बता सकते हो ना?
आम, नींबू, मिर्ची, करौंद, गाजर, करेला, कटहल.
ओके. आणि बघा, चटणी पण पाहिजे ती पण मिळणार आहे. आणि बघा, ते पण मिरचीचं, भरलेली मिरचीचं लोणचं आहे. कैरीमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर्सचे लोणचं मिळणार आहे. आणि बघा, इथं मग बघा, या साईडला पण आहे तुम्हाला हेअर बँड्स वगैरे किंवा क्लिप्स वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. दादा, याची प्राईस काय असणार आहे कानातल्यांची? शंभर रुपये. तर मित्र बघा, सगळे शंभर शंभर रुपयाला आहे. आणि बघा, क्लिप्स वगैरे पाहिजे ते पण मिळणार. आणि क्लिपची प्राईस काय असणार? Twenty rupees. ते सगळ्यांची ट्वेंटी रुपीज आहे का? ओके. तर मित्र बघा, ट्वेंटी रुपीज, थर्टी रुपीज अशी वेगवेगळी प्राईस आहे. जेव्हा तुम्ही ते व्हिजिट करणार तेव्हा तुम्हाला कळून येईल काय प्राईस असणार आहे नेमकी त्याची. हे बघा, भारी भारी दिसतात हे. हे बघा हे पण. आणि बघा ही कॅप.
हे बघा बघा मसाले मिळणार आहे तिथं. तर मसाल्यांमध्ये काय काय असणार आहे त्यांची प्राईस बघूया.
एकदम ओरिजिनल आहे.
हे बघा तिळकुट वगैरे किंवा लसूण चटणी वगैरे.
ऐंशी रुपये. फणस
दादा यांची प्राईस काय असणार तिळकुट आणि लसूण?
याची शंभर रुपये पाव किलो, ही पण शंभर रुपये पाव किलो. चाळीस चाळीस रुपये शंभर ग्रॅम आहे.
तर मित्र बघा हे शंभर रुपये, हे चाळीस चाळीस रुपये शंभर ग्राम मिळणार आहे.
सांडगे आहेत, मूग डाळीचे आहेत, हे मिक्स डाळीचे
शंभर रुपये पाव किलो मिळणार आहे.
आहे ना. डांगर पीठ, डांगर पीठ नाही केलं ना, कोकमा आहेत ते, कोकमा
आणि हे काय अच्छा अच्छा कोकम. याची काय प्राईस असणार दादा कोकमची?
ते शंभर रुपये.
शंभर रुपये. किती पाव किलो आहे का ते?
हा पाव किलो गावठी मधाळ साहेब, ओरिजिनल एकदम, पण नाही त्याच्यामध्ये.
ओके तर मित्रांनो शंभर रुपयाला पाव किलो आहे. आणि बघा आणि राईसचे प्राईस काय असणार आहे?
ते सत्तर रुपये अर्धा किलो,
तर सत्तर रुपयाला अर्धा किलो आहे. आणि बघा पोहे पाहिजे ना, पोहे पण मिळणार आहे बाबा. आणि हे पोहे कसे?
सत्तर रुपये तांदळाचेच आहेत ते, ह्याच तांदळाचेच आहेत.
अच्छा अच्छा यात तांदळाचे बनवले. ओके तर मित्र यात तांदळाचे सत्तर रुपये पाव किलो, अर्धा किलो सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा किलो.
तर मित्र सत्तर रुपये अर्धा किलो. आणि बघा इथं ज्वारी पीठ पण मिळणार आहे पन्नास रुपयाला.
ज्वारी पीठ आहे, परत कुळीत पीठ आहे, दोन्ही प्रकारची, साधी आहे, मसालेवाली आहे.
कुळीत पीठ आहे ते बघा सत्तर रुपये. स्पेशल पण आहे बघा ऐंशी रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये गरम मसाला, हळद, तिखट रेडीमेड आहे. कांदा कांदा टोमॅटो दोन हिरव्या मिरच्या टाकायचा, चवीपुरती मीठ, बास पिठलं झालं तुमचा, गावठी पिठी झाली.
अच्छा सगळं ओके ओके. तर मित्र बघा काय टाकायची गरज नाही, ऑलरेडी टाकले त्याच्यामध्ये फक्त मीठ मीठ आणि काय टाकायचे?
फक्त चवीपुरती मीठ, तुमचं लसूण टाका किंवा कांदा टाका, टोमॅटो टाका, चवीपुरती मीठ टाकायचं, फोडणी द्यायचं, तुमची पिठी झाली, पिठलं झालं दोन्ही.
ओके ओके
हे आंबोळी पीठ आहे, हे मालवणी वडे आहेत, मालवणी स्पेशल.
हे सत्तर रुपयाला ना? सत
काळ्या काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर खावा किंवा सा वडे सागोते, मग हे चिकन वडे.
ओके ओके.
हां, हे गावणी पीठ आहेत, हे सगळं आपले जात्यावर दळलेले आहेत, ओरिजिनल एकदम.
आणि बघा घरगुती घावणी पीठ
हां हां, जात्यावर दळलेले आहेत, परत डंकावर कुटलेले मसाले आहेत, दोन तीन वर्ष ठेवा.
मित्र जात्यावरती दळलेले. आणि बघा हे बघा काळा मसाला, आगरी मसाला, काय मच्छी मसाला, घाटी मसाला आहे.
मच्छी मसाला आहे, घाटी मसाला आहे, कोलम हळद आहे ती, हां, सुपर संडे आहे, हां, मालवणी मसाला आहे.
आणि काय गावठी हळद आहे. अच्छा कोलम. हे बघा सुपर संडे पण मिळणार आहे. आणि स्पेशल मालवणी मसाला पण आहे बघा. आणि सगळ्यांची प्राईस त्याच्यावरती मेन्शन केले, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. आणि चटणीची प्राईस काय असणार?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम आहे.
चाळीस रुपये शंभर ग्राम.
हां, एक एक कोकणातलं वॅसलीन आहे बघा, मुठियाल म्हणतात त्याला, मुठियाल मुठियाल कोकम बियांपासून बनलेलं असतं ते, आयुर्वेदिक औषध आहे ते.
हे मुठियाल. ओके तर मित्र बघा आयुर्वेदिक औषध आहे मुठियाल आहे.
होठ फुटले तुमचे, हातापायाला जळजळ झाली किंवा पायांना भेगा पडल्या, थंडीतनं स्पेशल लावण्यासाठी आहे.
ओके तर थंडीमध्ये यूज करू शकता तुम्ही.
हां,
म्हणजे होड वगैरे फाटले किंवा पाय वगैरे फाटले तुम्ही त्याचा यूज करू शकता. आणि बघा फणस पोळी पण आहे.
ऐंशी रुपये आहे. आंबा पोळे, फणस पोळे ओरिजिनल एकदम,
यांची काय प्राईस असणार आहे? अच्छा ऐंशी ऐंशी रुपये.
त्यांचे ऐंशी रुपये.
ओके तर मित्र बघा लिहिले ऐंशी रुपये.
हा, ते मालवणी खाजे उचललाय बघा, जो कोकणातला माणूस आहे तो अलगद आपली वस्तू बरोबर उचलणार, सांगायची गरज नाही त्यांना की काय आणि काय.
ओके तर बघा काकींनी घेतला. आणि लाडूंची प्राईस काय असणार आहे?
लाडूचे प्राइस साठ साठ रुपये आहे. हे हे इकडचे लोकल आहेत, हे वीस रुपये.
साठ साठ रुपये. हे लोकल आहे, हे वीस.
मालवणी खाजा आपला ओरिजिनल आहे.
अच्छा मालवणी खाजा. आता मित्र बघा मालवणी खाजा आहे. हा कितीला?
आलं आलं गुळ तीळ वगैरे लावलेले आहे, ते पन्नास रुपये, दोनशे ग्राम मध्ये येतं.
पन्नास रुपये.
पाव किलो येतो तो आपला खाजा नाही, मालवणी खाजा म्हणजे दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम आहे पन्नास. अच्छा ओके
हे अल्फांचा हापूस आहे बघा, हापूस आंब्याचा रस आहे, मँगो पल्प म्हणतात त्याला इकडच्या भाषेत.
बघा बघा हापूस आंब्याचा रस आहे बघा मॅ ओके.
हे कितीला?
हे दीडशे रुपये अर्धा लिटर आहे. हे आपल्याकडे वर्षाच्या बारा महिने असतं.
दीडशे रुपये अर्धा लिटर. ओके
हे गावठी मध आहे बघा, ओरिजिनल फोंडा घाटातला.
ओके तर मित्र बघा ओरिजिनलमध्ये बघा.
हे कोकम सरबत आहे.
अच्छा, कोकम सरबत.
हा, हे शंभर रुपये अर्धा लिटर आहे, एकदम ओरिजिनल.
याची काय प्राईस असणार आहे? शंभर रुपये. किती? अर्धा लिटर आहे. ओके, तर मित्र कोकम सरबत आहे.
त्याचा घट्ट बघा किती आहे. इकडच्या याच्यामध्ये मिक्स सगळं असतं, पातळ आहे.
ओके, हा तर मित्र बघा घट्ट आहे बघा, बघू शकता हे बघा.
एक एका एका याच्यामध्ये सहा पट पाणी टाकायचं. एक एक पेला पा हा एक पेला जर कोकम सरबत घेतला, सहा पेले पाणी टाकायचं.
अच्छा, सहा पट. ओके, तर मित्र बघा एवढं घट्ट आहे का त्यामुळे तुम्ही जास्त सहा प्याल्याने पाणी टाकू शकता त्याच्यामध्ये.
चवीपुरती. ते पासष्ट रुपये आहे, साठला द्या मला. पाच रुपये देऊ नका, साठला द्या. हे पासष्ट आहे, ते पन्नास आहे.
आणि बघा गरम मसाला वगैरे पाहिजे, घाटी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, मच्छी मसाला, बघा सगळं कोकणाच्या.
मंचुरियन पीठ पन्नास आहे. सगळं मानलेलं आहे आपण. कणकवली कणकवली कुडाळ, सावंतवाडी इकडनं सगळे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे.
अच्छा, सगळे कोकणचे प्रोडक्ट्स आहे. तर मित्र बघा हे सगळे कोकणचे प्रोडक्ट्स आहे तुम्हाला मिळणार आहे.
हा मसाला, हा तो मसाला. हा, ही ताकामधली मिरची बघा स्पेशल, दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजवलेली मिरची म्हणतात त्याला, ताक मिरची.
चोवीस तारखेपर्यंत तुम्ही इथे येऊ शकता. कसली माहिती? दही. ओके, तर मित्र ताक मिरची ताकामध्ये किंवा दहीमध्ये भिजवलेली असते.
हा हा ही सांडगी मिरची आहे, ही मसाला मिरची म्हणतात.
अच्छा, सांडगी मिरची.
ओरिजिनल उकड्या तांदळाचे तांदूळ पीठ हे आहेत बघा लाडू, हे आपल्या मालवणी स्टॉलवरच भेटतात.
अच्छा, ओके, तर उकड्या तांदळाचे.
तांदळाचे तांदळाचे उकड्या तांदळाच्या पिठाने बनवलेले.
ओके, तर मित्रांनो तांदळाच्या पिठापासून बनलेले. त्याची काय प्राईस असणार आहे?
ह्याचे ऐंशी रुपये आहेत.
ऐंशी रुपये.
हा, पाच लाडू आहेत.
अच्छा, पाच लाडू ऐंशी रुपयाला मिळणार.
हा, हे आपले कोकणातली माणसं आहेत, ते बिंदास घेतात, त्यांना चव माहिती आहे, ते लोक बरोबर घेतात.
ओके,
हे मेथी लाडू आहेत बघा, हलीम वगैरे, हलीम हलीम डिंक वगैरे टाकलेले आहे.
मेथी लाडू.
साजूक तुपात गुळात बांधलेले आहे, साखरेमध्ये नाही.
मित्रांनो साजूक तुपामध्ये बनले बघा, बघा गुळामध्ये, साखरेमध्ये नाही आहे.
हा, त्याच्यामुळे शंभर रुपये पाव किलो आहे.
याची काय प्राईस असणार आहे?
हे शंभर रुपये आहे.
शंभर रुपये. ओके, मित्रांनो शंभर रुपयाला मिळणार आहे बघा.
शंभरला सहा लाडू मिळणार तुम्हाला.
अच्छा, होम डिलिव्हरी फ्रीमध्ये. तर मित्र बघा होम डिलिव्हरी आहे ना तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. हां, बघा त्यांचा ॲड्रेस वगैरे सर्व काही दिलेलं आहे बघा पाठीमागं. Okay, thank you.
हा,
चला मित्र आणखी पण आहे बघा. आणि बघा इथे टी शर्टवरती प्रिंट वगैरे पाहिजे ना तुम्हाला, प्रिंट करून पाहिजे असेल ते पण मिळणार इथं.
शरदला सांगितलंय, शरद पण येईल.
आता प्रिंटिंगची प्राईस काय असणार आहे?
दोनशे रुपये टी शर्ट सोबत.
ओके, तर मित्रांनो टी शर्ट सोबत आहे ना दोनशे रुपये असणार. घरातल्यांचे फोटो किंवा देवाचे फोटो प्रिंट करून पाहिजे असेल सगळं काही तुम्हाला इथं करून मिळणार आहे. प्रिंट केलेलं बघा यांची मशीन आहे, त्याच्यावरती प्रिंट करतात आहे. टी शर्ट सोबत आहे दोनशे रुपये असणार आहे. चला आणखी पुढे पण जाऊन बघूया कोणकोणते स्टॉल्स आहे. आणि बघा इथे इथे सगळे गेम्स आहे. दादा प्राईस काय असणार आहे यांची?
दो सौ में कोई भी, टू हंड्रेड में।
दो सौ रुपये का? ओके, तर मित्र बघा कोणते पण सँडल्स वगैरे किंवा शूज वगैरे घेणार तुम्ही दोनशे रुपयाला मिळणार आहे बघा.
ढाई तीन सौ वाला आइटम दो सौ में.
ओके, तर मित्र अडीचशे तीनशेचा आयटम दोनशे रुपयाला मिळणार तुम्हाला. हे बघा दाखवतो बघा, सगळी मोजडी आहे
हाँ हाँ, मुझे जयपुरी आइटम है.
बघा. हो, त्यामध्ये बघा खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला, दाखवतो बघा पूर्ण. आणि बघा व्हाईट कलरमध्ये, व्हाईट अँड ब्राऊन कलरमध्ये, आणि बघा ब्लॅक कलरमध्ये, हे बघा अशा प्रकारे असणार.
फक्त दोनशे रुपयाला मिळणार आहे. कोणते पण घ्या दोनशे रुपयाला. हे बघा, हे स्मोक बिस्किट आहे. काय प्राईस रहेगा? पचास रुपये का. तर मित्रांनो स्मोक बिस्किट आहे पन्नास रुपयाला. हे बघा. हम्म. चला आणखी पण पुढे बघूया. आणि बघा इथे खरवस वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. बघूया यांची पण प्राईस काय असणार आहे. दादा काय प्राईस असणार आहे खरवसची?
हा साखरेचा एकशे वीस आहे आणि गुळाचा एकशे पन्नास आहे.
ओके, तर मित्र सारखाचा बघा एकशे वीस रुपयाला, हा दीडशे रुपयाला.
नॅचरल आणि घरगुती. दीडशे रुपये.
हे तर मित्र बघा हा आहे ना म- गुळापासून बनलेला.
हा गुळाचा आणि हा साखरेपासून बनला.
ओके, तर मित्र गुळाचा आणि साखरेचा आहे. हे
नॅचरल आणि घरगुती खरवस आहे, होममेड खरवस आहे, शुद्ध आणि ताजा खरवस.
अच्छा, होममेड खरवस. ओके, तर मित्र बघा मला पाहिजे असेल तुम्ही इथे येऊन खर- खरेदी करू शकता किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे.
टेस्ट बघा मॅडम गुळाचा.
काय प्राईस काय इसका? साठ रुपया. तर मित्रांनो ट्विस्टर आहे, साठ रुपयाला एक असणार आहे. आणि बघा इथं दाबेली वगैरे, मसाला पापड वगैरे पाहिजे तुम्हाला, चायनीज फूड वगैरे पाहिजे, राईस वगैरे सर्व काही इथे तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा इथे लहान मुलांसाठी वेगवेगळ्या राईड्स पण इथे अवेलेबल आहे. हे बघा आकाश पाळणा वगैरे. चला आणखी पुढे पण काय बघूया. लहान मुलांसाठी मिनी ट्रेन्स वगैरे ते पण इथे अवेलेबल आहे. आणखी पुढे पण आणखी पुढे पण काय काय बघायला मिळणार ते पण बघूया आपण. आणि बघा हे गेम्स, यांची पण प्राईस दुसरं काय असणार आहे. क्या प्राइस रहेगा एक गेम का? पचास रुपये का. ओके, तर म्हणजे पन्नास रुपयामध्ये सहा बॉल मिळणार आहे. हे बघा इथं. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.